नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth Bhakt या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत श्री गणेश आपल्याला कशी मदत करतात. पण त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला मग सुरुवात करूया. भगवान गणेश हा विघ्नेश्वर, विघ्नराजा, विघ्नहर्ता आहे, अडथळ्यांचा देव आहे. भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही क्रमाने अडथळे दूर करणारा म्हणून त्याची लोकप्रिय पूजा केली जाते. जरी पारंपरिकपणे तो ज्यांना तपासण्याची गरज आहे त्यांच्या मार्गात अडथळे देखील आणतो. म्हणूनच लोक काहीही नवीन सुरू करण्यापूर्वी त्याची पूजा करतात. पॉल कोर्टराईट म्हणतो की गणेशाचा धर्म आणि त्याचा आधार म्हणजे अडथळे निर्माण करणे आणि दूर करणे. स्वामी भक्तांनो, कृष्णाने नमूद केले की गणेशाची काही नावे कालांतराने विकसित झालेल्या अनेक भूमिकांच्या छटा दाखवतात. ढवळीकर हिंदू देवस्थानातील गणेशाचे जलद स्वर्गारोहण आणि गणपत्याचा उदय याला विघ्नहर्ता म्हणजेच अडथळा निर्माता म्हणून विघ्नहर्ता अडथळा विरोधक कडे वळण्याचे श्रेय देतात. तथापि दोन्ही कार्य त्याच्या चारित्र्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. तर स्वामी भक्तांनो, भगवान गणेश आपल्याला अडथळ्यांपासून अशी मदत करत असतात. अडथळे अडथळेही स्वतः आणतात आणि नष्टही तेच करतात. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त गणेश भक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.